नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आपण जर बघितलं तर दिंडोरी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार भारतीताई पवार यांना विरोध हा वाढत चालल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याच अनुषंगाने आज दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये महत्त्वाची घडामोड घडलेली आहे. ती म्हणजेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांनी आपल्या पक्षश्रेष्ठ जिल्हाध्यक्षांकडे राजीनामा सोपवलेला आहे आणि त्याच अनुषंगाने त्यापैकी उपाध्यक्ष वैभव भाऊ कावळे आपल्यासोबत आहेत. राजीनामा देण्याचं कारण काय असेल आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. वैभव भाऊ, काय सांगाल, तुम्ही आज राजीनामा जिल्हाध्यक्षांकडे सुपूर्द केलेला आहे, त्याचं नक्की कारण काय असेल, काय सांगाल?
गेल्या 15 वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं निस्वार्थी भावनेने एक तळागाळातले कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करत आलेलो आहोत. गेल्या मागच्या 10 वर्षामध्ये माजी खासदार पण आमच्यासोबत होते. आम्हाला अशी वागणूक कधी खालच्या दर्जाची बघायला भेटली नाही. या 5 वर्षामध्ये आमचा ताईंशी संपर्क तितका झाला, त्यातही आमचे कामं झाले नाही. आम्ही एखाद्या व्यक्तीचं काम घेऊन गेलो, ताईंकडे गेल्यानंतर ताईंकडे आम्हाला जी रिस्पेक्ट हवी ती रिस्पेक्टच आम्हाला आजपर्यंत कधी भेटली नाही. त्यानंतर अशी काही गोष्ट घडली आहे, या गेल्या 2-3 दिवसामध्ये का 4-5 दिवसामध्ये आमच्या संघटनेच्या काही बैठका झाल्या. त्या बैठकांमध्ये आमचे जिल्हा अध्यक्ष आले. जिल्हा अध्यक्षांसमोर आमच्या संघटनेतल्या लोकांनी भरपूर अशा प्रतिक्रिया दिल्या की आमच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांबरोबर मिटिंग घ्या, ताईंना सांगा. ताईंनी मिटिंग घेतल्या नाही. त्यानंतर ताईंबद्दलच्या तक्रारी आम्ही थोड्याफार केल्या का आमच्याशी संपर्क नाही, आमचे छोटे मोठे काम आहे, आमच्यावाले एखाद्या अधिकाऱ्याकडे काम अटकले, तहसीलदार, प्रांत, तलाठी यांना तुम्ही फोन केले पाहिजे. कधी आजपर्यंत ताईंनी आमचे फोन घेतले नाही. त्याबद्दल ताई आम्हाला कधी फोनवर अवेलेबलच झाल्या नाही. पहिली गोष्ट म्हणजे जे काय होतं ते सगळं PNच्या थ्रू चाललं. PNनी काही त्या गोष्टीवर आमचे फॉलोअप दिले नाही, ताईंपर्यंत आमचे मेसेज पोहोचवले नाही. त्यानंतर 2-3 दिवसानंतर आमचे जिल्हा अध्यक्षांना ताईंचा एक रात्री 10, 10:30, 11च्या दरम्यान काय आला असेल त्या टायमिंगला फोन आला. कमीत कमी 20-22 मिनिटं जिल्हा अध्यक्ष ताईंशी बोलले. जिल्हा अध्यक्षांनी पण कार्यकर्त्यांच्या भूमिका मांडल्या. त्यांनी वैयक्तिक स्वार्थ म्हणून याच्यात कुठेही कोणी कोणाचा काही राग रोष काहीच ठेवला नाही. एक कार्यकर्त्यांना प्रेमळ भावनेने कमीत कमी त्यांच्यावाल्या ज्या काही गोष्टी त्या अडचणी त्यात समजून सांगितलं. ताईंनी त्यांना जरा ज्या भाषेमध्ये उत्तरं दिले त्याचा आम्हाला पण खेद वाटला की आज जबाबदार आमच्या दिंडोरी तालुक्यातील मार्केट कमिटीचे डायरेक्टर आहे, ते गावचे सरपंच आहे, त्याच्यानंतर राज्य ऊसदर नियंत्रण समितीचे सदस्य आहे, युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष आहे. आज युवा मोर्चा जो काम करतोय तो जिल्हा अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखालीच करतोय ना. तर जिल्हा अध्यक्षांना जे शब्द वापरले ते थोडे आमच्या मनाला लागले.
काय शब्द वापरले, पण काय शिवीगाळी केली का काय, कशा पद्धतीने वापरले?
जिल्हा अध्यक्षांनी जे सांगितलं, जिल्हा अध्यक्षांना ताई बोलल्या की तुम्हाला माझ्याशी वाईट पण घ्यायचं असेल तर माझ्या प्रचारात येऊ नका. त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्षांना ते बोलले जा तुम्ही JP नड्डांकडे, मोदीजींकडे माझी तक्रार करा, माझं तिकीट घालून दाखवा. त्याच्यानंतर माझ्याशी दुश्मन्या घेताय का, दुश्मनी घ्यायची असेल तर तसं उघड सांगा, मग मी बघून घेईन. 2-3 दिवसापूर्वी महायुतीचा मेळावा झाला, त्या मेळाव्यात ताईंनी प्रखर भूमिका आज न्यूजला असेल कुठेतरी ती बाईट पण ताईंची, कोणी माझ्या विरोधात जर बोललं त्याचे स्क्रीनशॉट माझ्या ऑफिसला द्या, मी त्याला बघून घेते. म्हणजे जर तुम्ही कार्यकर्त्यांना उघड उघड धमक्या देताय कार्यकर्ते मेन जे मतदार आहे ते मतदार थोडेफार त्यांचे शंकाही मांडू शकत नाही का तुमच्याजवळ? त्याच्यानंतर ज्या काही गोष्टी झाल्या, आता एखाद्याचा सुखादुःखाचाही कार्यक्रम असो, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे एखाद्याचा जर अंत्यविधी झाला आणि त्याचा श्राद्ध वर्ष श्राद्धाचे कार्यक्रम आपण घालतो, ते कार्यक्रमाचं इन्व्हिटेशन द्यायचं तरी ताईंकडे गुलाबी फॉर्मवर लिहून द्यावं लागतं. तो सुखाचा कार्यक्रम आहे, एखाद्याच्या घरात दुःखाचा कार्यक्रम आहे, आपण ताईंना निरोप पोहोचवतो, एक लोकप्रतिनिधी म्हणून पक्षाचे कार्यकर्ते फोन करताय तर त्या कार्यकर्त्यांना गुलाबी फॉर्मवर लिहून द्यावं लागतं, याचा आज वर्ष श्राद्ध, याचा आज दशक्रिया आहे.
ही अडवणूक कोण करत असेल ऑफिसमध्ये? कोणावर शंका आहे तुम्हाला?
सगळ्यात जास्त ताईंचे PA लोक. मेन गोष्ट म्हणजे आमच्या दिंडोरी विभागाला अजिबात भेटच नाही.
पोचू देत नाही नागरिकांना,
मेन गोष्ट ताईच स्वतः फोनवरती अवेलेबल नाही. आम्हाला प्रचारामध्ये उतरण्याच्या आधी ताईंनी एवढं मोठं सांगितलं की एवढे मोठे कार्यकर्ते की यांच्याशी मला घेणं देणंच नाही, तुम्ही प्रचारात पण येऊ नका, माझ्या विरोधात बोलताय, माझ्या उपस्थित शंका तुम्ही लोकांना सांगताय, जिल्हा अध्यक्षांपर्यंत माझ्या तक्रारी करताय, तर तुम्ही माझ्या प्रचारातच येऊ नका.
पण वैभव भाऊ, आपण जर बघितलं तर तुम्ही पूर्वीचा देखील या ठिकाणी उल्लेख केला, मग ही सर्व राजीनामा असेल किंवा तक्रार असेल ही तुम्ही पहिलीच का केली नाही, आता निवडणुकीच्या तोंडावरच का करताय, त्याचं काय कारण?
पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो पण निवडणुका लागल्यानंतर ताई आमच्या संपर्कात यायला लागल्या. पहिले आमच्या ताई कधी संपर्कातच आल्या नाही, आमचे फोनच झाले नाही. आमच्या या कार्यकाळामध्ये आम्ही जे युवा मोर्चाचे पदाधिकारी झालो, आम्हाला एक वर्ष होत आले असेल आता कदाचित, तर त्या कार्यकाळामध्ये आमचे कधी कामच झाले नाही. क्षुल्लक कामंसुद्धा आम्ही घेऊन गेलो तरी आम्हाला कधी कामांना प्रतिसाद भेटला नाही. आणि आता मेन गोष्ट म्हणजे ही एकच गोष्ट आम्ही युवा मोर्चाने आज उघड केली. याच्यात एकटा युवा मोर्चाचा दोष नाही, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्षांचा दोष नाही, आम्ही पक्षावर अजिबात नाराज नाही, पक्ष आमचा आहे. पण आम्ही जेव्हा सांगितलं या तक्रारी करताना आम्ही 2 दिवसापूर्वी राज्याचे महामंत्री आले विजूभाऊ चौधरी, त्यांच्याकडे पण तालुक्याच्या वतीने आम्ही त्या तक्रारी मांडल्या, जिल्हा अध्यक्षांकडे संघटनेने मांडल्या. मग याच्यात ताईंनी एकटा युवा मोर्चा का टार्गेट केला?
मग जिल्हाध्यक्षांनी वरिष्ठांनी दखल घेतली नाही का त्या गोष्टीची?
एकटा त्यांना दिल्यानंतर त्यांनी आमचा राग शांत केला, तुम्ही थांबा आम्ही बोलतो करतो, तरी ताईंची रिस्पॉन्सच आम्हाला अजून येईना. आजच्या मिनिटाला समोरचा जो विरोधी उमेदवार आहे तो आमच्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे पळतोय, प्रचारात पुढे, आमची यंत्रणा नाही, आमच्या कार्यकर्त्यांना फोन नाही. साधं महायुतीचा मेळावा बसवायचा ठरला तरी ताईंनी स्थानिक आमदारांना फोन केले पाहिजे, ते तिथं कार्यकर्त्यांना पाठवताय, अध्यक्षांना पाठवताय. ताईंचा कधी संपर्क झाला यांच्याशी?
मग आता या राजीनाम्यानंतर आपलं पुढचं पाऊल काय असणार? दुसऱ्या पक्षात आपण दुसऱ्या पक्षाला पाठिंबा देणार का पुढचं आपली वेगळी चूल मांडणार, काय पाऊल असणार आपलं?
सध्या तरी आम्ही अजून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आम्ही आमच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला तरी आमच्या मनातून ते कमळ काढणं इतकं सोपं नाही.
आम्ही आजही पण अशी अपेक्षा पक्षांकडे करतो, वरिष्ठांकडे करतो की तुम्ही कुठेतरी याच्यात काहीतरी हे केलं पाहिजे, बदल झाला पाहिजे. आजही जर हाच उमेदवार असेल आणि हेच PA जर आमच्या तालुक्याला असतील तर कदाचित आम्ही शांत राहिलेलं बरं. तुम्ही तुमच्या आमची गरजच नाही, उमेदवार आम्हाला सांगतोय का तुम्ही प्रचारात येऊ नका, तर आम्ही न गेलेलं बरं, थोडं शांत राहिलेलं बरं. आमची ताकद नाही आहे, आमच्या जिल्हा अध्यक्षांची ताकद नाही आहे, एक डायरेक्टर आहे मार्केट कमिटीची, त्यांची ताकदच नसेल किंवा त्यांच्या मागे असणाऱ्या युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांची ताकद नसेल तर तो युवा मोर्चा थोडा शांत बसल्यानंतर शेवटी ताकद काय ती दिसून जाईल उमेदवारांना समोर.
नक्कीच आपण जर या ठिकाणी बघितलं तर आमची ताकद देखील त्यांना दाखवून देऊ, परंतु आम्ही गेल्या 15 वर्षापासून तळागाळात काम करतो, नागरिकांच्या समस्या या ठिकाणी जाणून घेण्याचं काम करतो आणि ज्या उमेदवार असतील त्या आम्हाला जर कवडीमोल किंमत देत नसतील तर मग या अशा उमेदवाराच्या सोबत काम करणं आम्हाला शक्य होणार नाही, अशा प्रकारची भावना या ठिकाणी उपाध्यक्षांनी बोलून दाखवलेली आहे आणि यामध्ये सुधारणा करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर दिंडोरी लोकसभेच्या ज्या उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीच्या भारतीताई पवार यांच्याबद्दल जो रोष आहे तो दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. आता इतर पक्षातून रोष व्यक्त होताना दिसत होता, परंतु आता आपल्या पक्षाच्याच आपल्या कार्यकर्त्यांचाच रोष त्यांच्यावर ओढून घेतलेला आहे त्यांनी. म्हणून एकंदरीत या दिंडोरी लोकसभेची निवडणूक ही चुरशीची होणार या तीळ मात्र शंका नाही, हे देखील आपल्याला नमूद करता येईल. येणाऱ्या काळामध्ये दिंडोरी लोकसभेची निवडणूक कशी चुरशीची होते, काय तिथं घडामोडी बघायला मिळतात हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी कुणाल जाधवसह मी प्रकाश बागुल, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.